आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये गीतेनं आपल्याला मत द्यायचं आहे. गीते पांढरे कपडे घालतात, स्वच्छ कपडे. आम्ही कधी रंगीबेरंगी घालतो, कधी राहतो, कधी इस्त्री करत नाही, नाही नाही. परंतु गीतेंच्या कुठल्याही शर्टाला आणि पॅन्टला एक डाग लागला का? कधी डाग आहे का? आणि यांच्या समोरचा उमेदवार आता किती डाग आहे? आणि म्हणून मला विश्वास आहे, मी आताच नानांना बोललो, मला विश्वास आहे सचिन भाऊ या तालुक्यामधला आमदार सिटीमध्ये निवडून आला होता. तुमचा जन्म पण नव्हता झाला. चौसष्ट साली वयाच्या आठव्या दिवशी माझी मी आलो होतो. तीन वेळा काउंटिंग झाला. साळुंगे वर्षे पोट निवडणूक चौसष्ट साली तीन वेळा काउंटिंग झालं आणि सिटीमध्ये काँग्रेसची जागा आली. म्हणजे मी होतो, अंतुले साहेब होते, सगळी कुठे होतं इथं होतं. तर महाडचा मतदार हा राजकीय दृष्ट्या जागृत आहे. महाडचा मतदार हा पॉलिटिकली एकदम डेव्हलप झालेला मतदार आहे आणि नागरिक पण त्याच पद्धतीचे आहे. उद्या गद्दारांना गाडाला वेळ तुम्हाला लागणार नाही हे पण तुम्हाला मी सांगतो. मुळी येऊ दे, पैशाने महाडचे मतदार आहे. कोणाकडे भिलशेकडे काय पैसे होते का? नाना पुरोहितांकडे काय पैसे होते का? पैसे नव्हते. जनता त्यांची निवडणूक लढवायची. आणि म्हणून माणमध्ये माण माणकरांकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. टावेल आपल्याला संपवायचा आहे. टावेल खांद्यावरनं कायमचा काढायचा आहे. काढण्याची कामगिरी कराल की नाही? आणि म्हणून या ठिकाणी वेगळी भूमिका आपल्याला घ्यायची आहे. मी निश्चितपणे सांगेन, येते जिथे काय करतात, जिथे सहा वेळा आमदार झाले आणि त्यांनी कुठली कामं केली म्हणून सांगतात. केंद्राचा जास्तीत जास्त निधी आणणारा कोकणातला एकमेव खासदार म्हणून गीतेंची नोंद आहे. हा, सांगतो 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 सांगतो. तटकरे किती वेळा आले तुमच्याकडे? वादळ झालं आले का? हा? कधी तुम्हाला इथे पूर आला आले का? पूर गेल्यानंतर पाणी करायला आले. आणि मग त्याच्यामध्ये किती पैसे कमवले कोणी किती तुम्हाला सगळं माहिती आहे. खोटी बिलं किती कोणी काढली आहे तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला आणि म्हणजे आणीबाणी नंतर झालेल्या निवडणुकीसारखी आहे.
या ठिकाणी जे अठ्ठावीस पक्ष या देशामध्ये एकत्र आले आणि यांनी इंडिया आघाडी केली, सर्व मतभेद आमचे धरून आहेत, आमचे शिवसेने बरोबर आहेत, काँग्रेस बरोबर असतील, राष्ट्रवादी बरोबर असतील, ते मतभेद बाजूला ठेवून या देशाचं संविधान हे आहे ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याचा डाव या ठिकाणी या ठिकाणी घेतला जातो आहे. माझी विनंती आहे, ही महाडची भूमी क्रांतिकारकांची भूमी आहे. या ठिकाणी पहिली क्रांती दलितांना पाणी द्यायचं या महाडमध्ये केलं. माझे आजोबा होते चांगले, बाबासाहेब आणि माझे आजोबा चांगले घनिष्ठ मित्र होते. आमच्या पेजारीच्या घरी बाबासाहेब हे भात पिकल्यानंतर जिताडी खायला पंधरा दिवस राहायचे. घटनेची काही पानं, जी घटनेची काही पानं आमच्या घरामध्ये लिहिली गेली, त्या त्या घटनेचा जर कोण बदलाला मागत असेल तर आम्हाला कुठलाही काही पद नको, आम्हाला फक्त आमचं संविधान पाहिजे, ही भूमिका आपली राहिली पाहिजे. आणि म्हणून ही निवडणूक वेगळी आहे. रायगड जिल्हा आहे क्रांतिकारांचा जिल्हा, अनेक चळवळी आपण या ठिकाणी उभ्या केल्या आणि यशस्वी केल्या. त्या जिल्ह्यात गद्दार उभे राहिलेले आहेत, गद्दार निर्माण झालेले आहेत. या ठिकाणी प्रामुख्यानं गेल्या वेळेला मी तटकरेंच्यासाठी मत मागायला आलो, पण तेव्हा मी महाआघाडी विकास आघाडीमध्ये होतो आणि आज पण आहे. आम्ही जो दिला शब्द तो पाळतो. पण या ठिकाणी मी पहिल्यांदाच सांगतो, ज्या माणिकराव जगतापांना मी उपाध्यक्ष केलं, ज्या माणिकराव जगतापांना आमदार करण्यासाठी प्रयत्न केला, त्या माणिकराव जगतापांना पाठिंबा द्यायला देण्यासाठी मी तटकरेंना घेऊन त्यांच्याकडे आलो. त्यांनी नाही सांगितलं. माझ्या घरी मी बैठक लावली, माणिकराव मी आणि तटकरे. माणिकरावनी सांगितलं, भाई तुम्ही बाकीचं काही सांगा, पण या गद्दाराबरोबर मी तुम्हाला त्याच्या तोंडावर तोंडावर सांगितलं की मी मदत करणार नाही. मी माणिकरावचे पाय धरले, माणिकरावच्या डोळ्यातून पाणी आलं. भाई तुम्ही माझे पाय धरता, पण तुमच्या शब्दाखातर मी याला पाठिंबा देतो. आणि माणिकराव म्हणाले, मी मला हा फसवणारच आहे, पण तुमचा शब्द मोलाचा आहे. आणि म्हणून माणिकराव पुढे म्हणाले, मी मगाशी बोललो नाही, जेवण झालं, भोजन झालं माझ्या घरी. माणिकराव म्हणाले, भाई तुम्हाला सांगतो म्हणून मी तुम्हाला त्याला पाठिंबा देतो आणि काम करीन मनापासून, पण आज तुम्हाला पण निवडणूक झाली तर फसवणार आहे. आणि ती खरी गोष्ट झाली. चालेल, आमच्या पंचावन्न वर्षाच्या जागा त्यांनी प्लॅनिंग करून आज रायगड मधल्या आमच्या पाडल्या. आमची आमची पंचावन्न वर्षाची परंपरा अलिबाग, पेण आणि पनवेल मधल्या या जागा यांनी पाडल्या. याला मी बदला घेतल्याशिवाय राहणार आहे का? आणि ही भूमिका नाही, आमच्या पक्षाचा वर्धापन दिन होतो, त्या वर्धापन दिनामध्ये आम्ही जाहीर केलंय ही निवडणूक बदला घेण्यासाठीच आम्ही लढवणार आहोत. आम्हाला माहिती नाही कोणी किती आहेत आणि काय. आणि म्हणून मित्र, या ठिकाणी जी परंपरा चालवली की गोड बोललो की फसू शकतो आणि सातत्यानं फसू शकतो, ही जी परंपरा आहे ती तोडण्याचं काम या निवडणुकीमध्ये आम्ही करणार आहोत. आणि म्हणून आम्ही सांगितलंय, अलिबागच्या आमदाराच्या आधी माझी पोरगी पहिली आमदार झाली पाहिजे, भूमिका माझी राहणार आहे, माझी भूमिकाही राहणार आहे. मी तुम्हाला सांगतो की जी भूमिका आहे, ज्या पद्धतीचं काम आहे, ही आज महाड शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याची किमया या पोरीने केली. नगराध्यक्ष म्हणून जे काम केलं आणि एक स्वच्छ कारभार नगरपालिकामध्ये कसा करायचा या छोट्याशा पोरीने करून दाखवलं. ही उद्या आमदार झाली तर महाड शहराचा, महाड तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकेल. आणि म्हणून ही निवडणुकीनंतर दुसरी निवडणूक लढवणार आहे. आणि महाडकरांना मी शब्द देतो, आता नानांबरोबर बोललो तुडील येताना, निवडणुकीच्या आधी मी कमीत कमी पंचवीस तीस मीटिंग या ठिकाणी घेणार आहे, त्यापणे महिन्याच्या आधी घेणार आहे आणि दाखवायचं आहे कोणाकडे किती खोके आहेत ते काय खोके आहे. गरिबाची ताकद जोपर्यंत आमच्या बरोबर आहे तो खोक्याला पण आम्ही कांड लावायला कमी पुढे करणार नाही. ही भूमिका आपली या ठिकाणी राहणार आहे.